आत्तापर्यंत म्हणजे कॉम्प्लिमेंट द्यायचं आहे मला, प्रत्येक क्लिष्ट विषयाला तुम्ही जितक्या एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आणि इझिली पाहताय ना, म्हणजे एवढे सगळे क्लिष्ट विषय सुद्धा अगदी साधे वाटतात. म्हणजे याच्यात कुठेही आता आपण एवढं सेक्स विषय बोलतोय, हेजिटेशन येत नाही किंवा येत नाही, तो तुमचा सर्वात आवडलेला गुण आहे मॅडम, त्याच्याबद्दल खरंच thank you. आता आणि याच्यामुळेच मी अजून थोडे क्लिष्ट प्रश्न विचारणार आहे, जे प्रश्न समाजाचे आहेत, बहुतांश लोकांचे आहेत आणि माझे सुद्धा आहेत. मी डॉक्टर आहे, पण मी काही सेक्सॉलॉजिस्ट नाही किंवा सेक्स काउन्सिलर देखील नाही, परंतु माझ्याकडे सुद्धा माझ्या वयातली किंवा माझ्याहून यंग असलेली मुलं येतात आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो साईजबद्दल, त्यांच्या लिंगाच्या साईजबद्दल. आणि हे काय येतो तो समाजाला माहीतच आहे की पॉर्न साईट्स वगैरे, पॉर्नचे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर, आणि एक सर्वे आहे सेक्शुअल सायकोलॉजीला घेऊन, तर त्या सर्वेमध्ये असे सांगितलंय की 70% पुरुषांना त्यांचं लिंग इतरांपेक्षा छोटंच आहे असा एक न्यूनगंड आहे.
Okay.
मग बरं, हे छोटं असणं किंवा मोठं असणं खरंच काही त्याचा फरक पडतो का? डज size मॅटर्स म्हणजे प्लेजरमध्ये? हा माझा प्रश्न आहे.
Yes, okay. तुमचा हा जो प्रश्न आहे ना, हा अनेकांचा प्रश्न आहे, कारण माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी अनेक लोक येतात.
खूप खूप लोकांचा, खूप लोकांचा आहे.
मी तुम्हाला एक ना किस्सा छोटासा सांगते. 24 वर्षाचा मुलगा माझ्याकडे काउन्सिलिंगला आला होता आणि त्याला सतत काय वाटायचं माहितीये का, अर्थातच पॉर्नच्या व्हिडिओ पाहूनच, ते खरं पाहिलं नाही पाहिजे, मी याच्या विरुद्ध आहे याच्या, कारण काय होतं तिथे दाखवलेलं खूप वेगळं असतं, स्प्रे मारलेला असतो, मग ते अनेक वेळ जास्त वेळ ताठरलेलं राहतं लिंग.
ओके. नाही. हा खूप महत्वाचा प्रश्न.
हा,
लोकांना काय वाटतं की पॉर्नचे व्हिडिओज पाहणं म्हणजे तुम्ही काहीतरी सेक्शुअल नॉलेज घेताय, परंतु ते तसं नाही.
तसं नाहीये, ते चुकीचं आहे.
हां.
तुम्ही अशा पद्धतीने सेक्शुअल नॉलेज घेऊ नका, हे मी सांगेन. पॉर्नचे व्हिडिओ पाहू नका, कारण सतत तुम्ही ना दिवसभर मग त्यातच राहता. आणि जेव्हा आपल्या अवयवाकडे पाहिलं जातं, लिंगाकडे आपल्या पाहिलं जातं, तेव्हा तिथे पाहिलेला मोठा जो औषध घेऊन स्प्रे मारून मोठा केलेला असतो, तिथे कुठेतरी आपल्याला जाणायला लागतं की ह्याच्यापेक्षा माझा लहान आहे आणि मग माझी बायको, पुढे होणारी बायको किंवा आता असेल सॅटिस्फाय होते का नाही, गर्लफ्रेंड असेल, मैत्रीण असेल, जे कोणी असेल ती होते का नाही.
गर्लफ्रेंड असेल. हां, ओके, ओके.
सो हा खूप मोठा गैरसमज आहे. स्त्रीची जी वजायना आहे तिला 1.5-2 इंचावरच सेन्सेशन असतं. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. जर स्त्रीच्या वजायनाला 1.5-2 इंचावरच सेन्सेशन आहे तर तुमच्या लिंगाचा size 5 इंच असला काय आणि 3 इंच असला काय, 7 इंच असला काहीच फरक पडत नाही.
7 इंच, बिलकुल. काहीच फरक पडत नाही.
कारण तिच्या सेन्सेशन असलेल्या भागावर जेव्हा लिंग आत बाहेर होतं, स्किनला स्किन लागते, स्पर्श होतो त्या लिंगाचा, तेव्हा तिला आनंद मिळतो.
स्पर्श होतो, तिथे टच होतो.
हा, आता जर 5 इंचाचा, 6 इंचाचा, 7 इंचाचा जर लिंग एखाद्या स्त्रीला हवंय म्हणजेच काय, तर तिची फॅन्टसी आहे. आता डोक्यातली फॅन्टसी आहे, पण त्याला काय डेड एंड नाहीच आहे फॅन्टसीला.
ती तिच्या डोक्यातली फॅन्टसी. ओके, ओके. हां.
मी जे हे पुस्तक लिहिलंय Fantasies and Beauties in Sex, Beyond सेक्सचा part 2 आहे, बऱ्याच जणांनी वाचलं असेल, आता प्रचंड प्रमाणात चाललेलं हे पुस्तक आहे.
बिलकुल.
त्याच्यात अनेक फॅन्टसीज मी लिहिल्या आहेत आणि ब्युटीज म्हणजे सौंदर्य लिहिलेलं आहे. ब्युटीजला लिमिटेशन्स आहेत, फॅन्टसीजला लिमिटेशन्स नाही. मला वाटू शकतं 5 इंचाचा पाहिजे, अजून एकीला वाटेल 7 इंचाचा पाहिजे, कोणाचे ते निग्रो लोकांचे पाहिले जातात व्हिडिओ, ते तर
कारण ते डोक्यात आहे. व्हिडिओ त्यांचेच जास्त चालतात.
ओके.
तर मग हे जेव्हा पाहिलं जातं तर ते त्यांचं जेनेटिक तो तिकडचं हे आहे त्या वातावरणानुसार आणि या सगळ्या, पण आपल्याला आपल्याला कुठल्याच वजायनाला त्याची गरज नसते.
बरोबर. नाही.
सो फॅन्टसी टोटल वेगळी आहे आणि सॅटिस्फॅक्शन टोटली वेगळं आहे. या दोन्हीचं गफलत करू नका. नाहीतर त्या मुलाचं जे मी सांगत होते, त्याने छोटं लिंग म्हणून तो डिप्रेशनमध्ये गेला. इतका डिप्रेशनमध्ये की माझ्याकडे जेव्हा तो आला काउन्सिलिंगला तेव्हा मला मॅम म्हटला मला काही आठवतच नाही, मला सुचतच नाही, म्हणजे अक्षरशः तो वेडा झाल्यासारखा झालेला होता एका गोष्टीमुळे.
अच्छा. त्या एका गोष्टीमुळे.
त्याला म्हटलं काय झालंय, मग त्याने जेव्हा हे सांगितलं सगळं की असे असे पॉनचे व्हिडिओ पाहिले आणि मला माझी गर्लफ्रेंड म्हणते की तुझा लहान आहे, तेव्हा तो म्हणजे मुलींनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मुलींचे बुब्स सुद्धा जेव्हा लहान असतात तेव्हा तिथे पण त्यांना न्यूनगंड येतो.
100%.
एखादा मुलगा सुद्धा म्हणतो की तुझे बुब्स त्या हिच्यापेक्षा लहान आहेत म्हणून. सो हे सुद्धा हिणवणं जे आहे हे सुद्धा चुकीचं आहे.
ॲक्सेप्टन्स गरजेचा आहे.
ऍक्सेप्टन्स गरजेचं आहे. बुब्स लहान असणं किंवा लिंगाचा साईज लहान असणं म्हणजे सौंदर्याची काही कमी आहे किंवा असं होत नाही. लिंगाचा साईज हा जेनेटिक असतो बऱ्याचदा, किंवा असंही काही नसतं की 6 फुटाचा पुरुष आहे म्हणजे त्याचं लिंग 6 इंच असेल असं काहीही नसतं, किंवा शॉर्ट कोणी एखादा असेल हा
हे myths आहेत सगळे. म्हणजे तो हाईटने मोठा आहे तर हे, तो थोडा जाडा आहे तर त्याच्या लिंगाची size छोटी असेल.
असं काहीही नाही, त्याचा साईज लिंगाशी काही संबंध नाही. सो ज्याचं कोणाचं लिंग लहान असेल किंवा बुबचा साईज असेल त्यांनी न्यूनगंड बाळगण्याचं काही कारण नाही.
बरं, ॲक्चुअल ते साईज कमी किंवा जास्त हा वेगळा प्रकार आहे. प्रत्येकाला ते सायकोलॉजिकल प्रकार आहे.
एक्झॅक्टली
हां, स्वतः लहान आहे असेल असं वाटणं हा सायकोलॉजिकल प्रकार आहे.
सायकोलॉजिकल आहे, ते असेलच असं नाही.
हा सेक्शुअल सर्वे आहे.
आणि आपण जेव्हा आमच्यासारखे जेव्हा काउन्सिलर काउन्सिलिंग करत असतात तेव्हा ते प्रत्येकाचा साईज बघायला जात नाही, पण अगदीच जेव्हा डिप्रेशनमध्ये जातो तर एखादा म्हणू शकतो बाबा तुझा फोटो पाठव मलाही बघू देत एकदा की तू साईज लहान म्हणजे काय म्हणतोयस ते.
बिलकुल. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
सो त्या मुलाला डिप्रेशन मधून बाहेर काढायला मला जवळजवळ 3-3.5 महिने गेले.
हो.
He is normal now. हा एकदम एकदम नॉर्मल आहे.
but आला तो नंतर. ओके. हां.
त्याला इतक्यांदा मला हे सांगायला लागलं की तू नॉर्मल आहेस, तू जगावेगळा नाहीयेस, तू ह्या भानगडीत पडू नको, आता तुझं तू करिअर बघ, तू वाच छान, तू शिक, तू काहीतरी एम्स तुझी असू दे, तुला पुढे जायचंय, तुला काहीतरी करायचंय या जगासाठी, स्वतःसाठी.
हं. हं, हं.
तर मुलं काय होतात माहितीये का, सगळ्यांचंच पाहिलं मी, 50, 55, 60चा पुरुष सुद्धा नुसतं सेक्स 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 सतत एकच गोष्ट जगात नाहीये ना.
हं. हं.
सेक्स व्यतिरिक्त इतर खूप गोष्टी आहेत या जगात ज्या करायच्या आहेत आपल्याला. तर हे तुम्ही ह्याचं शिक्षण घ्याच, पण हे शिक्षण घेत असताना जर सतत तुमच्या डोक्यात लैंगिकतेबद्दल विचार येत असतील तर तुम्ही इतर काही करू शकत नाही. आणि म्हणून अध्यात्म तुम्हाला काय सांगतं की याच्यात रमू नका, मुलं जन्माला घालण्यापुरतं सेक्स करा, ही सांगड आहे या दोघांची.
बिलकुल. ही बेसिक कॉन्सेप्ट आहे सेक्सशी रिलेटेड.
एक्झॅक्टली. हा, म्हणून हे असं सांगणार. तर सतत तुम्ही तेच डोक्यात ठेवलं ना, तुम्हाला वाचायलाही सुचणार नाही, लिहायलाही नाही, तुम्ही काहीच कुठली ऍक्टिव्हिटी करू शकणार नाही. सो लिंगा लहान मोठं असल्याचा आणि प्लेजरचा काही संबंध नाही.